नमस्कार मंडळी, मी आज बेसन बनवणार आहे. काय काय साहित्य लागतंय ते मी आज तुम्हाला सांगते. आणि मिरची, लसूण आणि कोथिंबीर आणि जिरी. आता कांदा चिरून घेऊ आणि मी आज हिरवी मिरची वाटून मी बेसन करणार आहे. आता मी कांदा चिरून घेते, दोन टमाटे चिरून घेते आणि हिरवी मिरची मी वाटून बेसन करणार आहे. आता मी थोडेसे मिरच्या वाटून घेते आणि लसूण वाटून घेते आणि थोडीशी कोथिंबीर पण त्या वाटणात टाकते. आणि आता बेसन मी आता वाटण वाटून घेतलंय, कांदा चिरून घेतलाय आणि टमाटर चिरून घेतले आणि आता मी तेल टाकणार आहे. कढईत तेल टाकूया आणि कांदा भाजून घेऊया. आता थोडीशी मोहरी आणि जिरे टाकूया. आता वाटण मी वाटून घेतलेलं टाकते. आता ह्याच्यातच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आधी मिरची भाजून घ्यायची होती चांगली, लालसर थोडासा कांदा भाजून घ्यायचा आणि टमाटर टाकायचं आणि थोडीशी अजून मग बेस. आता कढीपत्ता टाकला. आता सगळं भाजून घ्यायचं, सगळं मटेरियल कांदा टमाटर भाजून घ्यायचं आणि असं बघा गाठीचं बेसन करायचं. हिरव्या मिरचीचंच वाटण वाटून हिरवी मिरचीचं चरचरीत बेसन चांगलं होतं. आता कांद्याला लालसर रंग आलेला आहे, सगळं आता एकजीव झालेला आहे. आता आपण ह्याच्यात ना पाणी टाकून घेऊ, मटेरियल भाजले. आता मी गाठीचं बेसन करणार आहे.
थोडस मीठ टाकायचंय चव हा त्यानंतर मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची वरून आणि उकळी फुटू दे. हा, आता उकळी फुटली, ह्याच्यात आपल्याला आता बेसन टाकायचे आणि गाठीचं बेसन बनवायचं. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पातळ, कुणाला घट्ट आवडतं, कुणाला पातळ. आम्हाला मिडियम आवडतं, लय घट्ट नाही लय पातळ नाही. भातावर पण खाता आलं पाहिजे. बेसन केलंय, रंग पण मस्त आलाय. पण आता बघा खायला पण आता टेस्ट झाला. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची, मग बेसनाला बघा कसा कलर येतो आणि कसं दिसतं बेसन. आता आता बघा आपलं बेसन शिजून झालं तयार. आता जेवण करायचंय, जेवायला या.